गुड मॉर्निंग मंडळी, आणि ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. मी आलेले आहे श्री सच्चिदानंद सच्चिदानंद मंदिर माता मंदिर येथे भारतीय विद्यापीठ जवळ आहे हे. पहा हे मंदिर कसं आहे. इथे गणपती सुरुवातीलाच ओम गण गणपते नमः. दर्शन घ्या. पहा किती सुंदर मंदिर आहे हे. पुढे हे पहा, घ्या दर्शन सर्वांनी. खूप सुंदर असं ठिकाण आहे मंदिर. मंदिर मंदिर पूर्ण काचेचं आहे. खूप सुंदर देखावा आहे इथे केलेला. पूर्ण काचेने भरलेलं आहे मंदिर. पहा कसं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त डेकोरेटिव्ह आहे. तोरण वगैरे बघा किती सुंदर आहे. हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा नक्की आणि या ठिकाणी नक्की भेट द्या. हे बघा किती सुंदर ही हत्तीची डिझाईन आहे बघा. सोंड दिसते, डोळा दिसतो, इकडे पण आहे, दोन्ही बाजूनी आहे. हत्तीचं डिझाईन आहे. हे बघा किती छान डेकोरेटिव्ह आहे. हे देवीची मूर्ती, कोणीतरी पत्रिका ठेवलेली आहे बघा. देवीच्या दर्शनाला आल्यावर पत्रिका देखील ठेवतात इथे. बघा किती सुंदर मूर्ती आहे. नवरात्रामध्ये इथे खूप गर्दी असते, प्रचंड गर्दी, म्हणजे एक दोन तास दर्शनासाठी लागते. बघा देवीचं दर्शन घ्या सर्वजणांनी. बघ किती सुंदर मूर्ती आहे, किती छान सजवलेली आहे. खूप सुंदर असं सजवलेलं आहे, किती सुंदर वाटतं, प्रसन्न वाटतं. पहा सगळे देव किती काचे ते पूर्ण. या आरती आहेत. सच्चाई माते मंदिर आहे. ओम नमः सच्चाई मातेची आरतीचे ते आहे. इथे नऊ देव आहेत. श्री तुळजाभवानी मातेची प्रत्येकाची स्थापना अशी वेगवेगळ्या असं वेगवेगळ्या हे करून देवघर करून केलेली आहे.
इथे आहे ही देवी, ही श्री अंबा माताजी आहे. इथे श्री सप्तशृंगी माताजी आहे.
डबा सासूचं द्यायचं करायचं.
इथे बहुच श्री बहुचराजी माताजी आहे. हे पहा मंदिर इथून असे दिसत आहे.
काय तो ना
पूर्ण काचेचे आहे.
वाटत
श्री चक्रेश्वरी माताजी मन माताजी आहे बघा.
काय करायचं
ही श्री पद्मावती माताजी आहे.
सगळे धंद्याला काढून आपलं.
ही श्री सरस्वती माताजी आहे, विद्येची देवती देवता. महालक्ष्मी माताजी आहे. हे अशा प्रकारे सगळं मंदिर आहे.
चार दिवस.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.